नमस्कार मैत्रिणींनो, मी रोहिणी पाटील Rohini's creation मध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण मोत्याचं फूल बनवायला शिकणार आहोत. त्यासाठी मोती 0.3 गेज वायर, गोल्डन मणी 2 साईजचे आणि रेड आणि ग्रीन क्रिस्टल घेतलेले आहेत. तर मी सर्वात प्रथम गोल्डन तार जी आहे तर ती मी 1 फूट अंदाजे कापून घेतलेली आहे. तुम्ही थोडीशी जास्त घेऊ शकता सुरुवातीला. त्याच्यामध्ये मोती टाकला आहे आणि लहान साईजचा गोल्डन मणी टाकला आहे. मोत्यांची साईज किंवा गोल्डन मण्यांची साईज तुम्ही तुमच्या इच्छेनुसार लहान मोठी घेऊ शकता. मी इथे 1 mmचे मोती घेतलेले आहेत आणि 3 mmचे मोती घेतलेले आहेत गोल्डन, आणि मण्यांची साईज मी 5 mmची घेतलेली आहे मोती, आणि ग्लास क्रिस्टल 8 mmचा घेतलेला आहे. तेव्हा मोती असं टाकून घ्यायचा आहे, म्हणजे मोती टाकायचा, गोल्डन मणी टाकायचा आणि मोत्यातून परत तार बाहेर काढायचे, सेंटरला घ्यायचं आहे. तेव्हा असं मोती टाकायचा, गोल्डन मणी टाकायचा आणि मोत्यातून तार उलट्या दिशेने परत बाहेर काढायची, म्हणजे मोती पण फिक्स होतो ते. आणि हे फक्त तुम्ही जरा जवळजवळ करा, लांब अंतर डिस्टन्स ठेवू नका. मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते कमेंट करून मला जरूर कळवा, म्हणजे माझा व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोचला आहे हे मला समजेल. आणि video आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही जर हे फुलं बनवली किंवा इच्छा असेल बनवायची तर तसं कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून कळवा. मोती टाकला, गोल्डन मणी टाकला आणि गोल्डन मणी बाजूला सरकून मोत्यातून खाली तार काढून घेतली. हे 3 मोती मी तुम्हाला टाकून दाखवते, बाकीचे मी टाकते पटकन. हे असं अंतर ठेवू नका, ओढून घ्या, जवळजवळ येतील या पद्धतीने. हे 3 टाकले तर आता मी 8 टाकून घेते. 8 मोत्यांचा गोल करतोय आपण. 8 मोती टाकल्यानंतर काय करायचं, ही लांब तार असते की नाही, असे मोत्याच्या बाजूबाजूने गुंडाळायचे बा. आपल्याला ते फिक्स घट्ट करायचं, नाही तर लूज ते चांगलं नाही दिसत. आणि हाताने ते 2 बोटांमध्ये पकडून तार ओढून घ्यायची आणि व्यवस्थित फुल सेट करून घ्यायचं. मग काय करायचं, ग्लास क्रिस्टल असतो किंवा मोती तुम्हाला जे टाकायचं ते त्याच्यामध्ये मोठ्या तारमध्येच टाकायचं आणि ते तार खालून वरती काढून तो मोती फिक्स करून घ्यायचा मधला सेंटरचा, ओढून घ्या व्यवस्थित. हां, आता काय करायचं आहे, बघा फुल झालं, तुम्ही सेट करा त्या फुलाला व्यवस्थित. आणि मोठ्या तारमध्ये मोठ्या साईजचे गोल्डन, मी मोठ्या साईजचे घेतले, तुम्ही सेम साईजचे पण टाकू शकता. गोल्डन मनी टाकून घ्यायचे. मी गोल्डन मनी 8 टाकलेत, मोठ्या साईजचे आहेत म्हणून. तुम्ही जर सेम साईजचे घेतले लहान साईजचे तर तुम्हाला ते 10 टाकावे लागतील. video आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मैत्रिणींनो.
हे 8 मोती टाकल्यानंतर खालचा गोल्डन मणी जो आहे त्याच्यामध्ये खालून वरती परत तार काढून घ्यायची, म्हणजे गोल ते आपल्याला फिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित घट्ट करून घ्या, ते हाताने सेट करून घ्या. आणि आता काय करायचं, ते गोल्डन मणी फिक्स करण्यासाठी आपल्याला तीच तार खालून वरती काढायची आहे आणि सगळ्या बाजूने अशीच तार खालून वरती घेत आपल्याला ते गोल्डन मणी फिक्स करायचे. पण तार घेताना गोल्डन मण्यांच्या मधून आणि मोत्यांच्या मधून घ्यायची, म्हणजे तार घेतली आहे आपल्याला हे दिसणार नाही. तार सरळ करून घ्या, जात नसेल तर टोक त्याचं वाकडं होतं आहे. हे पहा, म्हणजे आपण शिवतोय त्याला वरतून खाली असं या पद्धतीने तारेने ते फिक्स करून घ्यायचं, सगळ्या बाजूने फिक्स करून घ्यायचं. कुठेही राहिले तर तो मणी वरती उचकला आहे असं दिसेल, तसं दिसायला नको, वरती आला आहे असं दिसेल. आणि मग फुल फिक्स करा हाताने व्यवस्थित. परत एकदा बघा कसं छान फुल झालेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला video आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आणि कुठून बघताय ते कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून कळवा. हे फुल तुम्ही नेकलेस सेटसाठी वापरू शकता, ज्वेलरीसाठी वापरू शकता, मुंडावळ्यासाठी वापरू शकता, ॲज अ पॅच म्हणून कुठेही वापरू शकता, ब्लाऊजवरती वापरू शकता. बघा तुम्हाला आवडला असेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून कळवा. मी अशा पद्धतीने एवढी फुलं बनवलेली आहेत बघा, तुम्ही पण जरूर बनवून बघा ग्रीन क्रिस्टलमधलं. धन्यवाद मैत्रिणींनो.